नमस्कार सगळ्यांना कशा आहात सगळे? तर अं, आज आमच्या बाईला आज आमच्या बाईला इसाळ आला इसाळ.
ए परत काय
हो. हिसाळा आलाय
मी
ए
कपडे घालायचा.
मी ड्रेस घालते म्हणून आज बाईनी पण ड्रेस घातलेला आहे.
मम्मी मम्मी मी मावशीने फुल घातलं मावशीने फुल घातलं मी फुल घातलं मी फुल घातलं अण्णाने फुल घातलं
हा.
आणि काय राहिले का सांगायचं?
हे चिऊ व्हिडिओच पूर्ण होऊन देत नाही मध्येच बोलते. मम्मी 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 हा तीच ऐकून घ्या आधी हा.
आणि आम्ही काजोड इंदापूर तालुक्यात राहतो
तालुका इंदापूर आणि जिल्हा?
हम्म. पुणे आणि केंद्र
हा. हा कशाला एवढं आलं ना तरी बास कुठल्या द- आख्या दोन वेळेस जरी गेली तरी घरी यायचे तालुका इंदापूर सांगितल्यावर.
हम्म, आणि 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 नंबर सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा
ऐकलं? तुम्हाला तरी माहिती आहे का तुमचा नंबर स्वतःचा पाठ आहे का? नसला तर पाठ करून घ्या. हाय ना चिऊ? बरोबर आहे ना?
चुकली नाही पाहिजे चिऊ आमची कुठं. तर काय नाही जेवण चाललंय तिचं आलती जेवायला.
आमचा अण्णा एकदा चुकलेला पण ती बरोबर त्याच गाडीपाशी येऊन बसला होता.
अण्णा हुशार आहे आमचा.
नी-
आम्ही ह्याला गेलो काळूबाईला गेलो इतकी गर्दी इतकी गर्दी.
सोन्याच्या लग्नाच्या टायमिंगला
हा आणि त्यांनी काय केलं आम्ही रांगेत उभा राहिलो. ती कधी?
त्यांनी लांबनं दर्शन घेतलं आणि कवा वरनं गाडावनं खाली पडत्या तळात कवा येऊन गाडी पशी बसला माहिती नाही ना आम्ही सारं हुडाकतोय अण्णा कुठं गेला अण्णा कुठं हुडकून हुडकून पार पाण्या
आणि रिटर्न सगळी सोन्या वहिनी मी सगळी अण्णाला शोधायला.
स्वतीताय
आणि मी पण
सिद्धार्थ होता स्वतः होती.
आणि मी तर मी म्हणायची मोठा अण्णा मोठा लय मोठा अण्णा आणि ही अण्णा मी म्हणायची कोणता अण्णा
आणि मग परत नाही मग लक्षात आलं आपला अण्णा हुशार आहे. मग हे काय केलं मग?
मी म्हणा
सगळीकडे शोधलं.
भाऊजी गेलं खाली आम्ही वर. भाऊजी तळात जाऊन बघितलं तर अण्णा गाडीपाशी एकटाच बसला होता.
जाऊन बसला होता. अण्णा हुशार आहे आमचा.
आणि मग भाऊजींनी फोन केला पोरग आहे खाली या सगळीजण.
आणि
असला तर अण्णा विचित्र आहे.
आणि मी म्हणायची कोणता अण्णा कोणता अण्णा म्हणून म्हणायची दुसरा अण्णा आपला अण्णा आपला अण्णा
हो.
तू बारकी होती त्यावेळेस. तू तीनच वर्षाची होती.
हम्म.
आता मोठी झाली तू हं? हा तुला कळत नव्हतं तर आता बोलू नको.
का
तर काय नाही जेवण चाललंय बाईचं.
आणू आणू जा भाकरी आणजा तिकडून थोडी.
आणि इथं सगळा राडा आवरला मी.
अर्धी भाकरी घेऊन ये चिऊ जेवती पळ लवकर.
पालकाची भाजी केली मावशीने.
आणू जेवून गेली. जा जा.
इकडे इकडे एक मिनिट.
काय
इकडे.
काय का
बस की खाली. तू बोलत जा ना चिऊ सारखी अशी.
आ, मला नाही बोलायचं
हा बोलत जा.
थांब की भाकर आणि ती कोरडं का खाती?
मला नाही बोलायचं
नाही बोलायचंय.
तुकडा आहेत का घरात?
तसेच.
भाकरीचं?
संपलं की
तर असू द्या बायला भाकरीन भाजीच खायची बायला चपाती नकोय. आणि बाय फरसाणा पण घेऊन आली त्यांच्या फरसाण्याच्या कंपनीतला.
हम्म.
छान असा.
आणि बाळ पण जास्त फरशाला
हा आणि इथला सगळा असा राडा आवरायचं.
मावशी बाळ आणलं का
सगळे कपडे ही व्यवस्थित व्यवस्थित ठेवून दिली छानपैकी.
तू खाती म्हणून आणले
मस्त मध्ये अशी.
आणि तिकडे पण बाकत म्हणून आलेली.
बा खातो म्हणून नेली.
इकडं आपली दुबईला जायची बॅग आहे बरं का ही आपली. हो का?
त्यात काय भरलं ते दाखव.
त्यात साड्या आहेत अजून त्याची शॉपिंग व्हायची त्या ड्रेस भरायच्यात अजून.
एवढ्या साड्या आहेत ढिगून
पाच सहा. पाच सहा साड्या नाही त्यात साड्या आहेत सगळ्या भरून ठेवलेल्या. पण त्यात आपल्याला ड्रेस ड्रेसची शॉपिंग करायची आता.
मावशे त्याच्या त्या बॅगेत तेवढ्याच साड्या आहेत.
आणि माझ्याबरोबर बाई पण येणार आहे आम्ही दोघी दुबईला जाणार आहे. है ना बाई?
माझ्या बाहेर का
हो का नाही? तसं काय?
जायचंय का?
हं, जायचंय. फिक्स तारीख झाल्यानंतर सांगेन आम्ही तुम्हाला कधी जायचंय काय.
ज्या दिवशी विमानात बसन त्या दिवशी दाखवन.
हो हो हो.
मला पण विमानात बसायचंय
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालू आहे आमचं.
मम्मी मला पण विमानात बसायचं.
हां बरं बसायचं. चिवलं पण बसायचं आमच्या. तर असू द्या काढला व्हिडिओ बाय आली होती जेवायला. काय म्हणती बाई मग आणू का थोडी चपाती?
नको बाय झाले जेवण झालं आता.
का ग? तर असू द्या बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा.